आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आई वडिलांच्या संस्कारांवरती एक तर मुलाचं जीवन घडतही असतं किंवा मुलाचं जीवन मातीत मिसळतही असतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे महाराज, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. उदाहरण दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. महाराज, खऱ्या अर्थानं महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय म्हणजे अध्यात्माच्या विचारांचं सगळ्यात मोठं व्यासपीठ आहे. पण पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं विठ्ठलपंत संसारातून विरक्ती घेऊन माघारी निघून गेले आणि त्याच वेळी आळंदीमध्ये खऱ्या अर्थानं रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून अश्रू कोसळू लागले आणि रुक्मिणी मातेच्या डोळ्यातले एक एक अश्रू कोसळत होते. पण गुरूंची आज्ञा झाली आणि कालांतरानं विठ्ठलपंत पुन्हा एकदा आळंदीत गृहस्थ आश्रमात आले. पण आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी आवाज उठवला, अरे संन्याशी माघारी आला, संन्याशी माघारी आला. यातनांचा कल्लोळ विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेच्या मनात उसळला. शिदोपंतांनी आळंदीतल्या धर्म मार्तंडांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणीच ऐकलं नाही. शेवटी आपल्यामुळं कुणाला त्रास नको म्हणून बाजूला असणारी झोळी घेतली, आपलं सगळं संसार घेतला आणि रुक्मिणी मातेला सोबत घेऊन विठ्ठलपंत निघाले. एक एक पाऊल सिद्ध बेटावर पडत होतं. सिद्ध बेटावर पोचले, छोटीशी झोपडी बांधली आणि आनंदाचा संसार सुरू केला. पण तरी धर्म मार्तंडांना पाहवलं नाही. अरे कोणीतरी लेकरांना घेऊन यायचं, अंगणामध्ये शिशु करायला लावायचं आणि पुन्हा पळून जायचं. कोणीतरी यायचं, विठ्ठलपंत रुक्मिणी माता गाढ झोपेत असताना अचानकपणे रात्रीची झोपडी पेटून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी एक एक काडी गोळा करत पुन्हा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता संसारासाठी पुन्हा झोपडी उभारत होते. अरे दिवसामागून दिवस जात होते, पण या दुःखाच्या काळरात्रामध्येही विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आपला सुखाचा संसार फुलवत होते. आणि याच संसाराच्या वेलीवरती पाहता पाहता माझा निवृत्ती दादा, माझा ज्ञानदादा, माझा सोपान दादा आणि माझे मुक्ताराणी अशी चाळ फळ लगडली. दिवसामागून दिवस जात होते. तीर्थाटन करत असताना विठ्ठलपंत आपल्या लेकरांना संस्कारांची पुंजी देत होते आणि दिवसामागं दिवस पुढे जात होते. मुक्ताराणीचं वय झालं 6 वर्ष आणि एक दिवस ज्ञानदादा सोबत आळंदीच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं मुक्ताराणी निघालेली असताना समोर मुंज पाहिली आणि छोट्याशा मुक्ताराणीने बोबड्या बोलत विचारलं, दादा, ए दादा, तुझी सुद्धा मुंज होणार ना रे, तुझी सुद्धा मुंज होणार ना? आणि छोट्याशा मुक्ताराणीच्या डोळ्यातलं ते सुख पाहिलं आणि ज्ञानदादा उत्तरला, हो ग मुक्ता, माझी सुद्धा मुंज होणार. तशी जागेवर उडी मारीत मुक्ताराणी म्हटली, दादा तुझी सुद्धा मुंज होणार ना? मग तुझ्या मुंजीत ही मुक्ता खऱ्या अर्थानं उड्या मारून हसणार बरं, इथं तुझ्या समोर नाचणार बरं. आणि हो ग मुक्ता म्हणत ज्ञानदादा पुन्हा तिला सिद्ध बेटावर माघारी घेऊन आले. पण त्याच वेळी मुक्ताराणीच्या मनात मात्र विचारांचं काहूर पेटलं. समोर रुक्मिणी मातेला पाहिलं आणि मुक्ताराणी धावत धावत गेली, आईच्या गळ्यात हात टाकला आणि आईला हलून विचारलं, आई ज्ञानदादाची सुद्धा मुंज होणार ना ग? ज्ञानदादाच्या मुंजीमध्ये मी आनंदाने नाचणार बरं.
आणि रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून अलगद अश्रू कोसळला आणि रुक्मिणी माता उत्तरती झाली, हो ग मुक्ता, तुझ्या दादाची सुद्धा मुंज होणार. आणि पाहता पाहता त्याच वेळी रुक्मिणी मातेचं अंतकरण मात्र दाटून आलं आणि बाजूला बसलेल्या विठ्ठल पंतांकडे एक एक पाऊल रुक्मिणी मातेचं पडू लागलं. आणि रुक्मिणी माता उत्तरल्या, स्वामी स्वामी, आपल्या लेकरांना समाजानं स्वीकारलं पाहिजे हो, आपल्या लेकरांना समाजामध्ये स्थान मिळालं पाहिजे हो. आणि उसासा टाकून विठ्ठलपंत उत्तरले, हो ग रुक्मिणी, मीही तोच विचार करतोय. मग काय करावं स्वामी? काही नाही, उद्या मी आळंदीत जाऊन येतो. आणि पाहता पाहता दुसऱ्या दिवशी विठ्ठलपंत आळंदीत आले. धर्मसभा भरली होती. धर्मसभेसमोर हात जोडले आणि हात जोडून सांगू लागले, माझ्या लेकरांना समाजात स्थान मिळावं, हवं तर मी चूक केली असं तुमचं मत असेल तर मला हवी ती शिक्षा द्यावी, पण माझ्या लेकरांना समाजानं स्वीकारावं अशी व्यवस्था व्हावी. आणि आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी त्यांना पैठणकडे बोर्ड दाखवलं आणि पैठणचा राजमार्ग दाखवला. विठ्ठलपंतांचं एक एक पाऊल पडू लागलं. दुपारची वेळ झाली होती. विठ्ठलपंतांचं ज्यावेळी पैठणमध्ये पाऊल पडलं होतं, धर्मसभेसमोर उभे ठाकले, विषय मांडला गेला आणि हात जोडून विठ्ठलपंतांनी सांगितलं, माझ्या लेकरांना मी कोणतीही शिक्षा भोगायला तयार आहे, पण माझ्या लेकरांना समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे. आणि पैठणच्या धर्म मार्तंडांनी आवाज दरडवून सांगितलं, अरे एक तर संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नये आणि जन्माला जर आलं तर जगूच नये. अरे जर तुला वाटत असेल तुझ्या मुलांना समाजानं स्वीकारावं, एकमेव यावर एकमेव मार्ग आणि तो म्हणजे देहांत प्रायचित्त. स्तब्ध निस्तब्ध झाली होती सगळे. विठ्ठल पंतांनी एक वार धर्मसभेकडे पाहिलं आणि बाजूची असताना झोळी घेतली आणि एक एक पाऊल पुन्हा सिद्ध बेटाकडे पडू लागलं. रात्रीची वेळ होती. मिनमिनणारा चंद्र मात्र आसमंतातून जणू विठ्ठल पंतांकडे पाहत होता आणि विठ्ठल पंतांचं एक एक पाऊल आता सिद्ध बेटावर पडत होतं. अरे पहिलं पाऊल पडलं, डोळ्यासमोर निवृत्ती दादा आला. माझा निवृत्ती अल्लड आहे, माझा निवृत्ती तापट आहे, अरे काय होणार माझ्या नंतर माझ्या निवृत्तीचं. पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर ज्ञानदादा आला. काय होणार माझ्या ज्ञानाचं? अरे ज्ञानाचा सागर माझा ज्ञान आहे. देवा का रे या भागाच्या पोटी ज्ञानाला जन्माला घातलंस? अरे ज्ञानाचा सागर आहे माझा ज्ञाना. पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर सोपाना आला. काय होणार माझ्या सोपानाचं? पुढचं पाऊल पडलं, डोळ्यासमोर मुक्ताराणी आली. अरे छोटीशी मुक्ताराणी येते. बाप कसाही असू द्या हो, पण बापाचा सगळ्यात जास्त जीव जर कुणावर असतो ना, तो त्याच्या पोटच्या गोळ्यावर म्हणजे त्याच्या लेकीवर असतो. अहो मुक्ताराणीला यावं, विठ्ठल पंतांच्या गळ्यात मिठी मारावी आणि बाबा बाबा करून त्यांच्या गालाचा मुका घ्यावा. विठ्ठल पंतांनी एक चिहूचा एक काऊचा घास करत ताटातला घास घ्यावा आणि मुक्ताराणीच्या तोंडात घालावा. मुक्ताराणीने तो हात पकडावा आणि तसंच पुन्हा आपल्या वडिलांच्या बाबांच्या तोंडात घालावा आणि बाबांचे गाल ओढून, बाबा बाबा मला सोडून जाणार नाही ना कधी, जणू काही असं म्हणत बिलगून रडावं आणि आनंदानं त्यांच्या मांडीवरती चिऊ काऊच्या गोष्टी ऐकत झोपावं. अरे माझी मुक्ता छोटी आहे, मी गेल्यानंतर काय होणार माझ्या मुक्ताचं? डोळ्यातले आसव थांबत नव्हते आणि एक एक पाऊल सिद्ध बेटाकडे पडत होतं. पहाटेची वेळ होती जेव्हा विठ्ठलपंत सिद्ध बेटावर आले होते. रात्रभर रुक्मिणी माता वाट पाहत होत्या. अरे कालपासून स्वामी गेलेत आणि पाहता पाहता बाहेर ताटीचा आवाज झाला आणि ताटी बाजूला झाली. विठ्ठलपंत आत आले, तसे रुक्मिणी माता उतरली. खऱ्या अर्थानं स्वामी आलात, अहो कालपासून वाट पाहते मी तुमची, आळंदीला गेला होतात, काय झालं? आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलपंतांनी सांगितलं, रुक्मिणी त्यांनी मला पैठणचा मार्ग सांगितला. मग तुम्ही पैठणला गेला होतात? होय रुक्मिणी. मग पैठणच्या धर्मसभेत काय निर्णय झाला? आणि उसासा टाकून विठ्ठलपंत उत्तरले, रुक्मिणी एक निर्णय झाला ग, पण स्वामी कोणता? आणि उसासा टाकून विठ्ठलपंत उत्तरले, देहांत प्रायचित्त. पहा, एक माता पिता आपल्या लेकरांसाठी काय करत असतात. अरे पण रुक्मिणी मातेने पुढचा प्रश्न विचारला, स्वामी पण आपण देहांत प्रायचित्त घेतलं तर आपल्या लेकरांना समाज स्वीकारेल ना हो? मग आपल्या लेकरांसाठी एवढंच करायचं आहे ना आपल्याला. आणि त्याच दिवशी पाहता पाहता गोडधोड जेवण करण्यात आलं. लेकरं संध्याकाळी जेवली, शांतपणे झोपली आणि पाहता पाहता विठ्ठलपंत रुक्मिणी माता देहांत प्रायचित्तासाठी निघून गेले हो. विचार करा, आपलं लेकरू फक्त 10 मिनिटं आपल्याला दिसलं नाही किंवा आपली आई आपल्याला 10 मिनिटं दिसली नाही तर आपला प्राण निघून जातो. 6 वर्षाची मुक्ताराणी आहे, 8 वर्षाचा ज्ञानदादा आहे. अरे काय त्या लेकरांवरती बेतली असेल जेव्हा सकाळी जाग आली आणि घरात मात्र आपली आईही दिसली नाही आणि वडीलही दिसले नाहीत. महाराज, सिद्ध बेटाच्या झोपडीतून 7 दिवस हुंदका सोडून कोणताच आवाज येत नव्हता. पण 8वा दिवस उजडला आणि मग मात्र छोट्याशा मुक्ताराणीच्या पोटातली भूक जागी झाली आणि मुक्ताराणीने ज्ञानदादाकडे पाहिलं, दादा ए दादा भूक लागली रे मुक्ताला. आणि पाहता पाहता तिच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि ज्ञानदादा जागेवरून उठले, खुंटीला असताना झोळी घेतली आणि पाहता पाहता निवृत्ती दादाकडे पाहिलं आणि सांगितलं, दादा हे दादा मुक्ताराणीच्या डोळ्यातली भूक पाहत नाही रे दादा. असा जातो आणि आळंदीतून मधुकरी घेऊन येतो. तसं निवृत्ती दादाने खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, ज्ञाना मीही चरुलीला जाऊन मधुकरी घेऊन येतो रे, पण बाळा लक्षात ठेव बरं, कोणी काही बोललं तर उलट फिरून बोलायचं नाही बरं, राग मानून घ्यायचा नाही बरं. आणि होय गुरुमाऊली म्हणत ज्ञानदादांनी खांद्यावर झोळी घेतली आणि एक एक पाऊल आता आळंदीकडे पडू लागलं. सकाळची प्रसन्न वेळ होती. पाहता पाहता दुरून सुवर्ण पिंपळाचं दर्शन घेतलं, विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि पहिल्या दारी ज्ञानदादा उभे ठाकले आणि आवाज दिला, माई मधुकरी. तो वाडा होता महादेव शास्त्रींचा. अरे हातोच महादेव शास्त्री.
ज्याने आळंदीतल्या धर्मसभेत विठ्ठलपंतांच्या गृहस्थ आश्रमात येण्यास कडाडून विरोध करून विठ्ठलपंतांच्या गृहस्थ आश्रमात परतण्याचे मार्ग बंद केले होते. आणि त्याच वेळी जसा आवाज दिला तशी महादेव शास्त्रींची पत्नी उत्तरली, थांब बाळा, आले मी कोरा शिदा घेऊन, थांब बाहेर. आणि त्याच वेळी मधुकर महादेव शास्त्रींच्या पत्नीनं ताट भरलं आणि ती बाहेर निघाली. ज्ञानदाच्या डोळ्यासमोर मुक्ताराणीची भूक आली, आता शिदा मिळणार म्हणून ते आनंदून गेले. पण त्याच वेळी मात्र जशी दरवाजा उघडला आणि ते कोरं अन्न जसं ज्ञानदादाच्या झोळीमध्ये ठेवणार, त्याच वेळी मागून महादेव शास्त्रीचा आवाज आला, कोण आहे दारावर? तशी महादेव शास्त्रींची पत्नी उत्तरली, अहो लेकरू आलंय मधुकरी न्यायला, तुम्हाला किती वेळा सांगितलं आम्ही पात्र पाहिल्याशिवाय मधुकरी द्यायची नाही म्हणून, पाहू द्या तरी आम्हाला कोण आहे ते. आणि महादेव शास्त्री तडतड करत बाहेर आला. समोर ज्ञानदादाला पाहिलं आणि तळपायाच्या आग त्याच्या मस्तकात गेली आणि जोरात उतरला, अरे त्या विठ्ठलपंत कुलकर्ण्यांचा पोरगा ना रे तू, इथं कशाला आलायस? सकाळी सकाळी येऊन आम्हाला विटाळ केला होय. आणि त्याच वेळी महादेव शास्त्रींच्या पत्नीच्या अंतकरणातलं ममत्व जागं झालं. ती उत्तरली, अहो द्यायची नसेल तर मधुकरी देऊ नका हो, पण छोटं लेकरू आहे, टाकून तरी बोलू नका. आणि त्यावेळी महादेव शास्त्रींना रागानं आपल्या पत्नीकडे पाहिलं, तुम्ही शिकवणार वाटतं आम्हाला, फात. आणि महादेव शास्त्रींची पत्नी आत निघून गेली. आणि महादेव शास्त्री आता दरवाजा लावणार, तेवढ्यात ज्ञानदादा उतरले, भूदेव जर तुम्ही म्हणताय आम्ही आळंदीत मधुकरी मागायची नाही, मग जावं कुठं? आणि तसा महादेव शास्त्री उत्तरला, ते मला काय विचारतोय, ते गेलेल्या तुझ्या मायबापाला विचार. आणि धार दिवशी वाड्याचा दरवाजा बंद झाला. ज्ञानदाच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध कोसळला. 8 वर्षाचा ज्ञानदादा आहे, अरे पुढच्या घराकडे निघायचं, पण त्याच वेळी मनात विचार आला, अरे ज्ञानाचं पात्र लवडण्यात आलं, पण डोळ्यासमोर अवघ्या 6 वर्षांची मुक्तराणी आली, तिच्या पोटातली भूक आली आणि पुन्हा पुढचं पाऊल पडलं. आणि पुढच्या वाड्यासमोर ज्ञानदादा उभे राहिले आणि आवाज दिला, माई मधुकरी. तो वाडा होता विसोबा चाटीचा. विसोबा चाटी बाहेर आला, वाड्याचा दरवाजा उघडला, समोर ज्ञानदादाला पाहिलं आणि उत्तर झाला, अरे त्या विठ्ठलपंत कुलकर्ण्यांचा पोरगा ना रे तू, मधुकरी न्यायला आलाय होय, थांब बरं तुला पोटभर मधुकरी देतो. आणि असं म्हणून तो धावत आत निघून गेला. आणि जनावरांच्या आखरावरचं त्याने शेण घेतलं आणि बाहेर धावत आला आणि ज्ञानदाच्या झोळीमध्ये ते जनावरांचं शेण टाकलं आणि मोठ्यानं हसत उत्तरला, आजपासून ते शेण खाऊन दिवस काढा. अरे एक तर संन्याशाच्या पोरांनी जन्माला येऊच नये आणि जन्माला आलं तर जगूच नये. आणि धार दिशी दरवाजा लावला. ज्ञानदाच्या डोळ्यातून खळ खळा अश्रू उगळले. अरे काय करावं, ज्ञानाचं पात्र लवण्यात आलं. खऱ्या अर्थानं पाहिलं तर अंधकाराचा विजय झाला आणि ज्ञान मात्र अधोगतीला लागलं. अरे काय करावं, 8 वर्षाच्या ज्ञानदादाला वाटलं जणू काही धावत सिद्ध बेटावर जावं आणि आपल्या आईला कडकडून मिठी मारावी. अरे पण सिद्ध बेटावर जावं खरं, पण रुक्मिणी माता होतीच कुठं की खऱ्या अर्थानं जाऊन तिला मिठी मारावी. ज्ञानदादाच्या अंतकरणामध्ये यातनांचा आक्रोश पेटला आणि धावत धावत ते सुवर्ण पिंपळाच्या जवळ आले. सुवर्ण पिंपळाला जणू काही आई समजून घट्ट मिठी मारली. जणू काही त्या मिठीनं हा सुवर्ण पिंपळ सुद्धा शहारून गेला होता.
हमसून हमसून ज्ञानदादा रडत होते, पण त्याच वेळी बाजूला उभ्या असणाऱ्या खऱ्या अर्थाने टोळक्याचा आवाज आला, अरे पहा तो ज्ञाना दिसतोय पुढं. आणि तसा एक जण पुढं धावत आला, पहा तरी त्याच्या झोळीत काय आहे ते. आणि एक जण पुढं आला, त्याने झोळी ओढून घेतली, झोळीमध्ये डोकावलं. तसं मागच्यांना म्हटलं, अरे मागे व्हा, ज्ञानाच्या झोळी शेण आहे शेण, मागं व्हा. तशी मागची पोरं म्हटली, अरे मग पाहता काय, अंगावर त्याच्या चिखल फेका की. आणि सगळी मुलं एकत्र आली, बाजूचा चिखल घेतला आणि ज्ञानदादाच्या अंगावर टाकायला सुरुवात झाली. अरे ज्ञानदादांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. ज्ञानाचं पात्र लवण्यात आलं, अंधाराचा विजय झाला. अरे जगावं कशासाठी, जग उलटल्याची भावना झाली आणि या सबंध जगापासून दूर जाण्यासाठी ज्ञानदादा धावत सिद्ध बेटावर आले. खरं तिथं कुणीच नव्हतं, ताटी लावण्यात आली जणू काय या जगापासून दूर निघण्यासाठी. खऱ्या अर्थानं अंतकरणामध्ये भगवंताची वाणी प्रकट झाली आणि ज्ञानदादांनी, अहो मुक्ताराणीने आवाज दिला नसता ताटी उघडलीच नसती, आणि ताटी उघडली नसती ज्ञानेश्वरीचा अमृतकुंभ तुम्हाला मला मिळालंच नसतं. हा एकच प्रसंग नाही महाराज. ज्यावेळी दिवाळ सण आला, या दिवाळीमध्ये मांडे खाण्याची इच्छा झाली म्हणून साधं या मुक्ताराणीला मांड सुद्धा मिळालं नाही हो. अहो वयाच्या 16 वर्षापर्यंतचा ज्ञानोबारायांचा जर आम्ही जीवन प्रवास पाहिला का तरी चरित्र बारकाईनं पहा. तरुणाईला डिप्रेशन येतं महाराज, आणि डिप्रेशनमधून आज आम्ही आत्महत्येच्या केसेस IT मध्ये पाहतोय. पण मला सांगा, ज्ञानदादांच्या एवढा तर एक 10% सुद्धा त्रास आम्हाला नव्हता, पण खऱ्या अर्थानं आत्महत्या ज्ञानदादांनी केली नाही. जगाच्या पाठीवर ज्ञानोबारायांना खऱ्या अर्थानं मॅनेजमेंटचा गुरु म्हटलं जातं, कारण त्यांच्या चरित्रात एक एक छोटी छोटी गोष्ट अशी आहे. आज आपल्याकडे तो एवढा वेळ नाही महाराज, पण खऱ्या अर्थानं ज्ञानदादांच्या जीवनामध्ये 18 वर्षापर्यंतचा प्रवास पहा, आत्यंतिक वेदनादायी प्रवास आहे. पण सृष्टीच्या पाठीवरचं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे महाराज, जर तुमच्या माझ्यावरती समाजानं एवढा अन्याय केला असता तर एक तर आम्ही आतंकवादी झालो असतो किंवा आम्ही आत्महत्या केली असते. पण महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांच्या चरित्राची महत्तमता पहा महाराज. ज्ञानोबारायांनी समाजानं एवढा त्रास दिला, धर्म मार्तंडांनी एवढा त्रास दिला, तरी संजीवन समाधी घेण्याच्या अगोदर मात्र विश्वात्मक देवाकडे जगत कल्याणाचा मार्गच मागितला. यापेक्षा श्रेष्ठत्व ते काय असावं महाराज, काय असावं? मग याचं नेमकं कारण काय? अहो वयाच्या 16 वर्षी ज्यांनी त्रास दिला त्यांच्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं माझे ज्ञानोबाराय सांगतात, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. मग सकल समाजाला विश्वात्मक देवाकडे लोक कल्याणाची मागणी ज्ञानोबारायांनी मागितली, याचं नेमकं कारण काय? याचं मूळ जर शोधलं तर आम्हाला पहिल्यांदा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेचं चरित्र अभ्यासावं लागेल. कारण ज्या ज्या वेळेस नाशिक मार्गे त्र्यंबकेश्वरला ज्ञानोबारायांसह सगळी भावंड माझी रुक्मिणी माता विठ्ठलपंत निघायचे, अहो अनेकांनी अनेक प्रकारचे त्याही काळात त्रास दिले, पण मांडीवर घेऊन रुक्मिणी माताने विठ्ठलपंत सांगायचे, ज्ञाना समाज असाच असतो रे. समाजामध्ये काही चांगलीही लोक असतात, काही वाईटही लोक असतात. पण ज्ञाना, जगण्याचा सगळ्यात मंत्र लक्षात ठेव बरं. ज्ञाना रे लक्षात ठेव, ज्यानं झाड लावलं त्याला झाड सावली देतं ना रे, पण ज्यानं कुऱ्हाड चालवली त्याला का ते उष्णता देतं? ज्याने त्यावर सरक चालवला त्याला का उष्णता देतं? अरे ज्यानं ऊस लावला त्याला ऊस तर गोड लागतो ना, पण ज्यानं कोयता चालवला त्याला का कडू लागतो? ज्यानं चरखात पिळला त्याला का कडू लागतो? अरे ऊस आपलं खऱ्या अर्थानं जे गुणधर्म आहे तो कधी सोडत नाही. लावला त्यालाही गोडी देतो आणि कोयता चालवला त्यालाही गोडी देतो. झाड ज्यानं लावलं त्यालाही झाड सावली देतं आणि ज्यानं तोडलं त्यालाही सावली देतं. आपण व्हावं तर खऱ्या अर्थानं त्या झाडासारखं व्हावं. जो खांडावया घाव घाली की लावणी जयाने केली, दोन्ही एकची सावली वृक्ष दे जैसा. हेच विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेचे संस्कार होते. म्हणून तर ज्ञानोबारायांचा प्रवास महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय झाला. म्हणून तर धन्य माता पिता तयाचिया.